अ, नमस्कार. आज आपण महागाव तालुक्यातील सगळ्यात मोठी बाजारपेठ असलेल्या फुलसावंगी या गावामध्ये आहोत. महागाव उमरखेड विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आपल्यासोबत भारतीय जनता पार्टी राजूभाऊ समर्थक आणि राष्ट्रीय काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. आपण त्यांच्याशी महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रातील निवडणुकीच्या संबंधाने चर्चा करणार आहोत. अ, भारतीय जनता पार्टी गत प- अ, दहा वर्षापासून महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये सत्तेत आहे आणि येणाऱ्या काळात सुद्धा तुम्ही या निवडणुकीला समोर जात आहे. काय विजन आहे तुमचं आणि काय विकासात्मक कामे महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये झाली, काय सांगसाल?
आतापर्यंत याआधी एकोणीसशे जेव्हापासून या उमरखेड विधानसभाची निर्मिती झाली होती, याच्यामध्ये काँग्रेसचे एक वेळेस जनता दलाचे उमेदवार निवडून आले होते. त्या अनुषंगाने या दहा वर्षाचा कार्यकालाचा तुम्ही जर आढावा घेतला, या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये जेवढा विकास या मतदारसंघाचा भाजपाने केलेला आहे तेवढा कोणीही केलेला नाही, हे दाव्यानिशी मी सांगू शकतो. आतापर्यंत इथं असलेलं आमच्या इथलं पुणेश्वर देवस्थान आहे, या देवस्थानाला आतापर्यंत कोणीही आतापर्यंत या एकाही आमदाराने वर्गणी दिलेली नव्हती, पण मागच्या पंचवार्षिकमध्ये आम्ही दोन कोटी रुपयाची वर्गणी इथं आणलेली आहे आणि त्याचा विकास कामांमध्ये आम्ही त्याचा पाया पायाभरणी सुद्धा सर्व आम्ही सुरू केलेली आहे. या व्यतिरिक्त प्रत्येक गावामध्ये एवढं कशाला, पंचायत समिती गणामध्ये आतापर्यंत या या तीन महिन्यामध्ये साडेसहा कोटी रुपयाचे कामं केलेले आहेत. मागच्या वर्षीच्या अडीच वर्षाच्या पंचवार्षिकमध्ये महाविकास आघाडी असताना त्यांनी केलेले कार्य आणि आम्ही अडीच वर्षामध्ये केलेले कार्य याचा तुम्ही आढावा घ्या आणि नंतर आम्हाला मतदान करा, आम्ही या मताचे आहोत.
नक्कीच अ, महाविकास आघा महायुतीकडून मोठ्या प्रमाणात महागाव उमरखेड विधानसभेचा विकास झाल्याचं बोललं जात आहे. विरोधी पक्ष म्हणून तुम्ही काय सांगसाल?
हे जे विकासाच्या नावावर जे धिंडोरा आज भाजपवाले जे पटवत आहेत त्याबद्दल सांगण्याच्या सांगण्याची गोष्ट म्हणजे आज आमच्या श- यांच्या हातात मागील दहा वर्षापासून एक हाती सत्ता केंद्रात आणि राज्यात यांच्या हाती आहे. यांनी आज शेतकऱ्याच्या घरात सोयाबीन असो की कापूस असो या भावावर हे बोलण्यास तयार नाहीत आणि विकासाच्या नावावर मोठमोठे फलक लावून हे जाहिराती पिटवत आहेत. यांनी खरोखरच या भागाची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे अ, लाईनची, विद्युतची समस्या. आज खरोखरच जर आपण पाहिलं तर दिवाळीच्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी पण आपल्या इथली लाईन जाते आणि हे मोठमोठ्या गोष्टी इथं करतात. आज अ, भाजपवाल्यांनी बोलले की आम्ही इथं इतक्या मोठ्या प्रमाणात विकास कामं केलेली आहेत, आणलेली आहेत.
निधी आणणार.
आजपर्यंत सांगण्याचा महत्वाचा प्रश्न म्हणजे शिक्षण, आणि शिक्षणासाठी आम्ही या आमदाराकडे कित्येक वेळा पाठपुरावा केला की या फुलसावंगीसाठी आम्हाला शिक्षकांची गरज आहे, पण आमदाराकडून अ, उडवडीचे उत्तर देऊन आम्हाला आजपर्यंत इथं फुलसावंगीला यांनी शिक्षक कधी दिलेला नाही. आणि आज जर शिक्षणच मजबूत नाही तर आपण कुठला विकास करू आणि हे कुठल्या तोंडाने विकास झाला म्हणून सांगतात, हे आम्हाला प्रश्न पडतात.
महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्याचा असा आरोप आहे की तुम्ही फक्त विकासाच्या नावाने हे करता आणि प्रत्यक्षात असं काहीच झालेलं नाही. शेतकऱ्याचा प्रश्न असो, शेतकऱ्याच्या मालाच्या भावाचा प्रश्न असो, काय वाटतं?
ठीक आहे, मला तुम्हाला प्रश्न कळालेला आहे. शेतकऱ्यांचा जो माल आहे तो आधारभूत किंमत केंद्र शासनाने वाढवलेली आहे. केंद्र शासनाची खरेदी सुद्धा तिथे चालू आहे. खरेदी विक्री संघामध्ये त्याची खरेदी सुद्धा चालू आहे. केंद्र शासनाने जे आधारभूत किंमत जी दिलेली आहे त्यानुसार त्याची खरेदी सुद्धा सुरू आहे. राहिला प्रश्न कापसाचा, ते सीसीआयची खरेदी येत्या बावीस तारखेपासून ते सुरू होत आहे. ते केंद्र शासनाचा जो हमी भाव आहे तो शेतकऱ्याला मिळणारच, त्याची कोणीही शंका बाळगू नये. दुसरा प्रश्न त्यांनी मांडला होता विद्युतचा. विद्युतचा एकशे बत्तीस केव्हीचं इथं सबस्टेशन इथं सँक्शन झालेलं आहे, त्याचं भूमिपूजन सुद्धा झालेलं आहे. ते काम येत्या येणाऱ्या या आचारसंहिता संपल्यानंतर सुरू होईल याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. याच्या व्यतिरिक्त त्यांनी शिक्षणाचा तिसरा मुद्दा उपस्थित केला. शिक्षणासाठी पायाभूत गरजा जे काही होत्या ते इथं आम्ही पतपुरवठा केलेला आहे. ज्या गोष्टींचा त्याला शिक्षकांची कमी होती त्याची सुद्धा आम्ही पूर्णता केलेली आहे. पण काही कार्यानुभव किंवा शिक्षकांच्या कमीमुळे तिथं शिक्षक आम्ही पाठवू शकलो नाही, आम्ही तुम्हाला सांगू.
आपण पाहता विरोधक आणि सत्ताधारी यांचं विजन क्लिअर आहे. तिसरा पर्याय म्हणून महागाव उमरखेड मधील लोक मनसेकडे पाहत आहेत किंवा माजी आमदार राजूभाऊ नजरधने यांच्याकडे पाहत आहेत. काय विजन असेल राजूभाऊचं महागाव उमरखेड विधानसभा सभेच्या विकासाचं?
इकडे बघा, दोन हजार चौदा मध्ये पन्नास हजार वोटिंग निवडून आलेला माणूस त्याला आता वगळले, याच्या पहिले वगळलेला आहे. राजूभाई भाऊशिवाय पर्याय काहीच नाही. राजूभाऊ आमच्या जवळचे आहे, आमच्या तालुक्याचे आहे.
मनसेचं इंजन जोरात पळणार आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
जोरात जोरात, बिलकुल बिलकुल. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका, ऐकून घ्या. दोन हजार चौदा मधून निवडून आल्यावर राजू भाऊन कधी हे पाहिले नाही की बा हिंदू आणि मुसलमान. त्यानं मुसलमान श- त्या शमशानभूमीलाही जे पु- जायचा पुलाचा रस्ता आहे ते लाखो करोडो रुपयाचा होता, तेही राजू भाऊन दिला.
हिंदू आणि मुस्लिम आजही विषय नाही, आपला विषय आहे विकास.
आजही विषय ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या.
विकास. हा.
पहिले विकासाचा विषय जे राजूभाऊ करू शकते ते दुसरे पर्याय नाही. आम्ही सोबत आहोत. माझं नाव शमीम कुंदन, मी एक मॉमिडियन आहो. राजूभाऊ शिवाय पर्याय नाही. राजूभाऊ एक नंबर माणूस आहे, राजूभाऊच राहील. आणि येणाऱ्या तेवीस तारखेला सगळ्याला कळून जाईल की काय क्वालिटी आहे राजूभाऊची.
महागाव उमरखेडमध्ये तिसरा पर्याय माजी आमदाराच्या रूपानं आहे. सत्ताधारी म्हणतात की विकास मोठ्या प्रमाणात झाला, परंतु तुमचा आरोप आहे की ज्या प्रकारे व्हायला पाहिजे तसा नाही झाला.
सत्ताधारी म्हणतात की विकास झाला. जर विकास या जर विधानसभेत झाला असता तर यांना उमेदवार बदलण्याची गरज का? हा आमचा सरळ सरळ प्रश्न या सत्ताधाऱ्यांना आहे. आणि आज जर पाहिलं, जर मोठ्या सिटी सोडल्या तर बंदी भागाचा जो प्रश्न आहे, बंदी भागातले रस्ते अक्षरशः चाळणी झालेले आहेत. आणि फुलसावंगीतलंच एक जिवंत उदाहरण देतो. सहा महिन्याआधी राम मंदिराच्या सभा मंडपाचं भूमिपूजन या आमदार साहेबांनी केलं, पण आतापर्यंत तिथं साधं टीका सुद्धा कोणी त्याच्यानंतर मारलेली नाही.
निवडणुकीच्या तोंडावर विरोध सत्ताधारी भूमिपूजन करते असा तुमचा त्यांच्यावर आरोप आहे.
शंभर टक्के इथं आचारसंहिता लागण्याच्या एक दिवस आधी, आचारसंहितेच्या दिवशी तीन वाजेपर्यंत यांनी पुणेश्वर संस्थानला दिलेल्या निधीचं भूमिपूजन केलं. माझा प्रश्न आहे की दहा वर्ष तुम्ही या गोष्टी का नाही केल्या?
दहा वर्षाचा एवढा मोठा कार्यकाळ भारतीय जनता पार्टीकडे महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रामध्ये होता, परंतु विरोधकाचं म्हणणं आहे की ज्या प्रकारे विकास व्हायला पाहिजे त्या प्रकारे झाला नाही. केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भूमिपूजनाचा एक अवलंब केल्याचा आरोप विरोधक सत्ताधाऱ्यांवर करत आहे. काय सांगता?
त्यांच्या एकेका मुद्द्याचं उत्तर देतो मी. पहिले उमेदवार बदलीचं त्यांचं उत्तर देतो. उमेदवार बदलीचं कसं असतंय की आमच्या पार्टीमध्ये ही पार्टी कोणती एक कुटुंब चालवत नसून, एक सत्ताधारी नसून आमच्या पार्टीमध्ये पूर्णपणे जनहिताचा आणि जनमताचा कौलाच्या विचारावरच आमची पार्टी चालणार आहे. दुसरी गोष्ट, आमची पार्टी कोणताही एका कुटुंब चालवत नसून आमचे पक्षश्रेष्ठी आणि पक्षाने निवडलेले व्यक्ती हेच ठरवतात. राहिला उमेदवार बदलीचा प्रश्न, उमेदवार बदलणं हे पार्टीचा वैयक्तिक भाग आहे. त्या आमदारांनी पण विकास केलेला आहे. याच्या आधीचे आमदार आम्ही जे दिले होते, जे आता आमच्या पार्टीत नाहीत, मनसेमध्ये गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा विकास केलेला आहे, तो पक्षाच्या अनुषंगाने केलेला आहे. राहिला प्रश्न त्यांचा दुसरा कोणता होता, तो विकास कामाचा. विकास कामाच्या भूमिपूजन.
म्हणजे रस्त्याच्या रस्त्याच्या संबंधाने
मला सांगा, एखादा समजा ते पार्टी फंड त्या पक्षानं दिलेला किंवा त्या सरकारनं दिलेला फंड जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत ते भूमिपूजन होणार आहे का? का फंड देण्याच्या आधी तुम्ही भूमिपूजन करता का?
दहा वर्षाचा एवढा कार्यकाळ होता.
आम्ही तर दहा वर्षापासून आम्ही दहा वर्षाच्या कार्यकाळापासून आहोत, पण काँग्रेस सत्ता जरी साठ वर्षाच्या कार्यकाळापासून होती, त्यांनी किती भूमिपूजन केले आणि त्यांनी किती फंड आणून टाकलं ते सांगावं. राम मंदिराचं आम्ही भूमिपूजन केले. आम्ही आज ठाम सांगतो की त्याचं वर्क ऑर्डर तयार आहे, वीस लाखाची वर्क ऑर्डर राम मंदिरामधली तयार आहे. त्याचं काम मात्र आचारसंहिता संपल्यानंतर सुरू होईल. आचारसंहितेमध्ये कोणतेही शासकीय कामं चालत नाहीत हे त्याच्या अनुषंगाने त्यांना सुद्धा माहिती आहे.
नक्कीच नक्कीच.
ते एका पार्टीचे प्रवक्ता आहेत. साठ वर्षाचा.
महाविकास आघाडीमधील घटक पक्ष असलेला उबाठाचे काही पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. काय सांगसाल काय सांगसाल महागाव उमरखेड विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने?
मी उद्धव बाळासाहेब मी महागाव उमरखेड विधानसभेच्या अनुषंगाने मी हे सांगू इच्छितो की गेल्या दहा वर्षा अगोदर राजूभाऊ नजरदेने यांना निवडून दिलं होतं, त्याच्यानंतर त्यांना उमेदवारी दिली नाही. त्याच्यानंतर नामदेवराव ससाने यांना उमेदवारी दिली. हे दोन्ही काय की उमेदवार नसताना आणि जे चांगलं काम करते त्याला काय की उमेदवारी भेटत नाही आणि जे चांगलं काम नाही करत त्याला उमेदवारी भेटते. आज काय की किसन वानखेडे हे काय की भाजपचे काय की उमेदवार आहे, त्यांनी जर चांगलं काम केलं असतं त्यांना मागल्या उमेदवाराला काम आणि तिकीट भेटलं असतं. आज त्या अनुषंगाने याला तिकीट भेटलं नाही. हा नवीन चेहरा कोट लोकांनी कुठपर्यंत बघावं.
आज तुम्हाला असं म्हणायचं की उमेदवार एखाद्या एखाद्या व्यक्तीचा दबाव राहतो किंवा असं काही असं म्हणायचं का तुम्हाला?
दबाव अनुषंगाने एक अनुभव ते उमरखेड विधानसभेमध्ये एक म्हणतात की बाबा नितीन भुतडा, त्याच्या अनुषंगाने हा उमेदवार चालतो आणि बाकीच्या जनतेचं काही चालणार नाही. अशा अनुषंगाने काही हे नाही, जनतेचा काही खोल नाही. आज कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. या अनुषंगाने काय की मी उबाठा या कार्यकर्त्यांना स्वतः सांगू इच्छितो, आज देव बीजेपी वाले म्हणत आहे की बा देवाला इतका निधी दिला, अमुक धमुकला इतका निधी दिला, निधी दिला जमत नाही. कापसाला सोयाबीनला भाव द्या, कापसाला काय की जास्तीत जास्त भाव दिला असता तर आज बीजेपीची सरकार राहिली असती. पण आज कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, म्हणून आज संघाने मी एक स्वतः कास्तकार आहो. मी आता शेतातून आलो, हे माझे पाय भरलेले आहे, कारण तुरीला भाव नाही, काही नाही, सर्व सामान्य लोक मजूर वर्गाला काही रोज मजूर नाही.
शासनाने अनेक योजना चालू केल्या शेतमजुराविषयी, शेतकऱ्याविषयी, त्याचा लाभ होत नाही का शेतकऱ्यांना?
नाही, आजपर्यंत लाभ कोणालाच झाला नाही. आणि जे लाडकी बहीण चालू म्हणतात, लाडकी लाडकी बहीण हे काय की अडीच वर्ष अगोदर याची सत्ता बसली होती, अडीच वर्ष अगोदर काय की याला जर लाडकी बहीण आणायची होती तर या अडीच वर्ष अगोदर जेव्हा बसली सत्तेमध्ये तेव्हाच आणली असती.
म्हणजे आचारसंहितेच्या समोर लाडकी बहीण योजना आणली असं म्हणायचं आहे तुम्हाला?
हा, असं म्हणायचं.
लाडक्या बहिणीबद्दल
स- उबाठाच्या पदाधिकाऱ्याचं म्हणणं आहे की ला- महिलांचं मतदान वळवण्यासाठी ही योजना लाडकी बहीण आणली सरकारने, असं त्यांचा आरोप आहे.
नाही, हे चुकीचं आहे, चुकीचं आहे. याच्या आधी आमच्या मध्य प्रदेशमध्ये सुद्धा शासन आहे, जिथे जिथे आमचे शासन आहे तिथं पहा, तिथं योजना त्या आहेत. त्या योजना ह्या फंडच्या अलोकेशनच्या अनुषंगाने अनुसरायच्या असतात, कुणाच्या म्हणण्यानुसार किंवा कुणाच्या कृतीनुसार ते असं नसतात. दुसरी गोष्ट, म- मध्य प्रदेशमध्ये ही योजना अ, गेल्या पाच वर्षापासून चालू आहे, अजून सुद्धा चालू आहे. आणि त्या योजना ज्या कर्नाटक सरकारमध्ये होत्या, या कर्नाटक सरकारमध्ये काँग्रेसची सत्ता स्थापनेनंतर ही जी लाडकी बहीण आहे तिथं नाव वेगळं असेल, ही लाडकी बहीण योजना तिथं बंद पाडण्यात आलेली आहे. हे वाटेल तुम्ही पाहून घ्या.
अ, साठ वर्षात काँग्रेसच्या हाती एक हाती सत्ता होती देशाची आणि महाराष्ट्राची, आणि विरो- अ, सत्ताधाऱ्याचं म्हणणं आहे बीजेपीचं की तुम्ही साठ वर्षात काय केलं, काय सांगता?
काँग्रेसच्या काळात किंवा साठ वर्षामध्ये तुमच्या चप्पलपासून तुमच्या बँड पर्यंत, तुमच्या डाय पर्यंत हे काँग्रेसच्या काळात बनलं. सिमेंट रोड, डांबरीकरण, गजाचे कारखाने, सिमेंटचे कारखाने, ट्रकचे कारखाने महाराष्ट्रातल्या नाही सर्व भारताच्या एम I D C हे काँग्रेसच्या पंतप्रधानानं, काँग्रेसच्या विचाराच्या पंतप्रधानानं, उद्योग मंत्र्यानं भारतात स्थापन केलेलं आहे. आ- या दहा वर्षामध्ये पन्नास भारतातले प्रोजेक्ट हे गुजरातला गेलेले आहेत. हे महाराष्ट्रातले, सॉरी, महाराष्ट्रातले हे गुजरातला गेलेले आहे.
महाराष्ट्रातले.
हे पा- फक्त बीजेपीच्या सरकारमध्ये झालेलं आहे.
म्हणजे महाराष्ट्रातील युवकांना रोजगार नाही, ते रोजगार पळवले गेल्याचा आरोप आहे तुमचा.
बिलकुल, बिलकुल. आठ आठ दिवसा या आठ दिवसातला विषय नागपूरचा अं, प्रकल्प आज गुजरातला गेलेला आहे.
अ, विरोधक आणि सत्ताधारी एकमेकावर आरोप करत आहेत, परंतु तुम्ही एक पर्याय आहात. तुमचं काय विजन असेल महागाव उमरखेड विधानसभेच्या विकासाचं?
मला सांगा तुम्ही, आता जे आमची राजूभाऊ नजरधने यायची जे फाईट आहे ते काँग्रेस सोबत आहे. विरोधकचा बीजेपीचा तर विषयच नाही राहिला इथे. बीजेपी मनसे चालू आहे, बीजेपीचा विषयच नाही.
काँग्रेस वर्सेस मनसे असा हं.
बीजेपी सोबत फाईट नाही राजूभाईची, फक्त फाईट राहील तर काँग्रेस सोबतच आहे. हे दोनच आहे.
काय विकासाचं काय अ,
विकास राजूभाऊ आल्यानंतर विकासाचा काही सांगायचं काम पडणार नाही.
पाच- पहिले पाच वर्षाचा कार्यकाळ अ, घेतलेला आहे त्यांनी.
हो, पाच वर्षामध्ये काहीच नाही.
आता यावेळेस
ससाने साहेब आले ते जय हिंद जय महाराष्ट्र.
नजरधने साहेबांनी पाच
नजर साहेब- साहेबांनी तर खूप काही केलं.
आपण पाहू शकता की फुलसावंगी येथील अ, सगळ्या पक्षाचे पदाधिकारी यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे. काही सर्वसामान्य नागरिक आपल्यासोबत आहेत. दादा, महागाव उमरखेड विधानसभेची निवडणूक लागली, विरोधकांचा आरोप आहे की गत दहा वर्षात सत्ताधाऱ्यांनी कोणत्याही प्रकारचा विकास केला नाही आणि सत्ताधाऱ्याचं म्हणणं आहे की महागाव उमरखेड विधानसभेचा मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. सर्वसामान्य नागरिक म्हणून काय मत राहील तुमचं?
आमचं म्हणणं आहे की काँग्रेस पण नको, भाजप पण नको, काहून तर हे दोन्ही उमेदवार आयात केलेले आहे.
हम्म. हम्म.
आमचा एकच म्हणणं आहे की बा पंचवार्षिक जे मागच्या पंचवार्षिक राजेंद्र नजरने यांनी आपल्या फुलसावंगीचा भरपूर विकास केला.
हम्म.
आमचं म्हणणं एकच आहे की बा स्थानिकचा निधी, अ, उमेदवार पाहिजे.
हम्म.
स्थानिकचा असल्यावर त्याला सगळं समजतं की आपल्या गावात काय, आपल्या तालुक्यात काय, आपल्या जिल्ह्यात काय आणि आपल्या प्रत्येक लोकांची अडचण जी आहे तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आपण सांगू शकतो. म्हणून आपलं एकच म्हणणं आहे की आमच्या सर्वसामान्य जनतेचं की आम्हाला स्थानिकचा उमेदवार पाहिजे. जसा काँग्रेसचा उमेदवार हा मुंबईचा आहे आणि हा भाजपचा उमेदवार आहे तो आधी काँग्रेसमध्येच होता, त्यामुळे निष्ठावंत कार्यकर्ता पाहिजे.
हम्म.
आणि आम्हाला म्हणणं आहे की स्थानिकचाच आम्हाला एक नेता म्हणून राजेंद्र नजर आमची एक पसंती आहे.
अं, महागाव उमरखेड विधानसभेमध्ये विकासाच्या दृष्टीने काय करायला पाहिजे आणि इतर काय मुद्दे आहेत महत्वाचे?
बरोबर, विकास हा भरपूर आहे, करावा तितका कमी आहे. कारण तर मागच्या पाच वर्षाआधी आम्ही आमच्या राजेंद्र नजरेला पाहिले की भरपूर असा विकास केला, त्यामुळे आमची इच्छा आहे की बा त्यांनी विकास केला, सगळ्या गोष्टी केल्या, त्यामुळे आम्हाला एकदा पुन्हा अशी इच्छा आहे की बा पुन्हा राजेंद्र नजरेला निवडून आणावं.
शेत- शेतकऱ्यासमोर शेतकऱ्यातून कोणी आणखी? की सर्वसामान्य काही नागरिकांची प्रतिक्रिया घेतल्याच्या नंतर पदाधिकारी आपल्या सोबत आहेत. अं, दादा, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचा नाराजीचा सूर आहे, काय सांगसाल?
दहा वर्षाच्या खाली सहा हजार रुपये सोयाबीनला भाव आणि कापसाला आठ ते नऊ हजार भाव. त्यावेळेस खताचे भाव सातशे रुपये ते आठशे रुपये होते. आज सोयाबीनला अडतीसशे रुपये भाव आणि कापसाला सहा हजार आठशे भाव आणि खताच्या बॅग सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये खताच्या बॅग. या तुलनेमध्ये सोयाबीनला आठ हजार, नऊ हजार, दहा हजार एवढा भाव राहायला पाहिजे. पण शंभर टक्के बीजेपीचा गव्हर्नमेंट उद्योगपत्याच्या धार्जिने असल्यामुळे शेतकऱ्याला फक्त मारण्याचं काम करत आहे. त्यामुळं आमची परत विनंती आहे आणि या शेतकऱ्याच्या रोषामुळं शंभर टक्के महाराष्ट्रातलं गव्हर्नमेंट उलटणार आहे.
महाविकास आघाडीची सत्ता आल्यास शेतकऱ्याच्या मालाला भाव आणि खताचे भाव कमी करणार का तुम्ही मग सत्तेत आल्यानंतर?
स्पष्ट सांगायलो, ज्या दिवशी गव्हर्नमेंट बदल झाली आणि मुख्यमंत्र्याचा शपथविधी झाला, हजार पूर्ण शेतकऱ्याला सुद्धा आत्मविश्वासानं माहित आहे प्रत्येक मालाचे हजार ते दोन हजार रुपये क्विंटल भाव वाढतील हे शंभर टक्के शाश्वती आहे. मागच्या अडीच वर्षाच्याच अगोदरचा विषय, उद्धव साहेबाच्या काळात सोयाबीनला सहा हजार रुपये भाव आणि बारा हजार रुपये, अकरा हजार रुपये कापसाला भाव होता. अडीच अडीच वर्षामध्येच काय असं झालं बा, भारतावर कोणतं डोंगर कोसळलं की भाव जमिनीला आणून टाकले आणि शेतकऱ्याला फक्त मारण्याचं काम चालू केलं. कोणता विषय आहे?
गत दहा वर्षापासून महाराष्ट्र आणि देशात भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, भारतीय जनता पार्टी सत्ता आहे, मोठ्या प्रमाणात शेतमालाचे भाव पडल्याचा आरोप विरोधकांचा आहे, काय वाटते?
आमचे जे मित्र पोलतमवार साहेब आहेत.
अं, माझे मित्र कोलतमवार साहेब जे बोलले ते अपूर्ण माहिती त्यांनी दिली, पूर्ण माहिती मी तुम्हाला देतो. का आम्ही भारतीय जनता पार्टी कार्य असून जिल्हा व्यापारी भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष सुद्धा आहे आणि सुद्धा व्यापारी सुद्धा आहे. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जे सरकार होतं यांचं काँग्रेसचं सरकार होतं आणि वर्ल्ड वाईड ओपन मार्केटमध्ये एंट्री करण्याचं काम या I M F च्या दबावामध्ये येऊन पी व्ही नरसिंहरावांनीच ते सँक्शन केलेलं आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजाराच्या डिमांड आणि सप्लायच्या हिशोबानुसार भाव कमी किंवा जास्त होत राहतात. ज्या गव्हर्नमेंटच्या हमी भावानुसार त्या शेतकऱ्यांनी तो माल गव्हर्नमेंटला सीसीआय ला द्यायला पाहिजे आणि जो शेतमालाला जो भाव दिलेला आहे सोयाबीन, ते सोयाबीन खरेदी विक्री संघामध्ये द्यायला पाहिजे. ते शेतकऱ्यांचा प्राथमिक दर्जा आहे, त्यांची उणीव आहे. आणि ते म्हणतात प्रायव्हेट मार्केट मधला भाव, मी बोलतोय बोलतोय तेच बोलतोय, ते प्रायव्हेट मधला भाव जे बोलतायत ते अडतीसशे रुपये सोयाबीनचा भाव आणि कापसाचा सहा हजार आठशे रुपये भाव, ते बरोबर बोलत आहेत.
तशा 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 प्रकारच्या सुविधा आहेत का उपलब्ध?
मी असं म्हणणार नाही ते भाव नाही आहेत म्हणून, पण तो भाव प्रायव्हेट व्यापाऱ्यांचा आहे. प्रायव्हेट व्यापारी प्रायव्हेट
एकीकडे शासन हमी भाव जाहीर करतं आणि त्याच्या खाली खरेदी कशी होऊ शकते?
हमी भावाला खरेदी चालू आहे. खरेदी विक्री संघामध्ये श्री श्री आपल्या गाव आमच्याच गावातले आमच्या आमच्या आमच्याच गावातले आमच्याच गावातले खरेदी विक्रावर संघावर निवडून गेलेले श्री बापूरावजी वडगिरे तिथं आले आहेत.
खरेदी कशी होऊ शकते? प्रायव्हेट प्रायव्हेट मार्केटमध्ये कमी भावानं शेत शेतमालाची खरेदी कशी होऊ शकते? सत्ताधाऱ्याचं लक्ष नाही का मग व्यापारी जर खरेदी करत असतील तर?
त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. खरेदी विक्री संघाची खरेदी सोयाबीनची तिथं चालू झालेली आहे. शासकीय नियमाच्या नुसार तिथं आजही खरेदी सुरू आहे. त्याची ऑनलाईन नोंदणी आहे ती शेतकऱ्यांना करावी लागेल. राहिला सीसीआयचा प्रश्न, सीसीआयचा जे खरेदी विक्रीचा जे आहे ते या आचारसंहितेमुळे ते थांबलेलं आहे. बावीस ते तेवीस तारखेच्या निकालानंतर जसं आचारसंहिता संपेल सीसीआयची खरेदी होऊन शासनाचा हमी भाव हा शेतकऱ्यांना मिळणार आहे. प्रायव्हेट बाजारपेठेमध्ये माल न देता त्यांनी तो माल शासकीय याच्यामध्ये द्यावा, त्यांना ते पूर्ण हमी भावानुसार पैसे मिळतील.
सत्ताधाऱ्याचं म्हणणं आहे की शासन स्तरावरून हमी भावात मालाची खरेदी सुरू आहे, काय वाटते?
साहेब, हमी भाव त्यांनी कारण दिलेलं आहे आचारसंहितेचं. मी त्यांचं हे म्हणणं शंभर टक्के खोडतो. सीसीआय ला आचारसंहितेचं कुठलंही बंधन नाही. आमच्या इथला शेतकरी सरासरी अल्पभूधारक आणि अत्यंत अल्पभूधारक आहे. तीन एकर, चार एकर, पाच एकर शेतीच्या वर नाही. सीसीआयच्या खरेदीला सीझन चालू झाल्याच्या नंतर सोयाबीनचं तीन महिन्यापर्यंत आम्हाला खरेदीचा वेळ. आम्ही दिवाळी कशी करायची, आमच्या लेकरा बाळाला कपडे कसे घ्यायचे, आम्ही सणवार करायचा की नाही, की गव्हर्नमेंटच्या दारामध्ये आम्ही पल आम्ही प्लेटा घेऊन भीक मागायचं काम लेकरा बाळाला उघडं ठेवणार आहोत का?
महाविकास आघाडीचं सरकार आल्या त्या धोरणात बदल होईल का?
बिलकुल शंभर टक्के. महाविकास आघाडीनं एकही वर्ष असा गेलेला नाही की त्या सीझन मध्ये सीसीआय ची खरेदी आणि सीझन चालू होण्याच्या अगोदर चालू झालेली आहे. रेकॉर्ड सहित बोला.
विरोध विरोधक आणि सत्ताधारी म्हणतात की श- शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव आम्ही देत आहोत, पण विरोधकाचा आरोप आहे की
विरोधक जे म्हणाले ते बरोबर आहे.
अद्यापर्यंत तशा प्रक्रिया चालू नाहीत असा विरोधकाचा आरोप आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
विरोधक जे म्हणाले ते बरोबर आहे. सोयाबीन चार हजार, कापूस अडुसष्टशे आणि तेलाचा पिपा बावीसशे आणि आता शिष्याची खरेदी म्हणाले दिवाळी कशी साजरी करा. कोणतं साहेबांनी जे सांगितले ते अगदी बरोबर आहे. मी याच्यानंतर आता माझे दोन शब्द आटपतो. येथं प्रॉपर आमच्या गावामध्ये आणि या पूर्ण सर्कलमध्ये आणि जे उमरखेड आपली विधानसभा आहे ते विधानसभामध्ये फक्त राजूभाऊ नजरधने आणि काँग्रेस हेच आमना सामना आहे. बाकीचा विषय क्लोज झालेला आहे.
प्रत्येकाला आपलं जनमत मांडायचा अधिकार आहे, त्या अधिकाराबद्दल आम्ही नाही म्हणू शकत. पण मी एक सांगतो, आमची लढाई आम्ही असं म्हणणार नाही शंभर टक्के कामं झालेच नाही, अजून विकास कामं आम्हाला करायचीच आहेत, प्रश्नच नाही. आमची लढाई ते बाकी इंजिन वगैरे सोबत नसून फक्त आणि फक्त काँग्रेस सोबत आहे आम्ही जाहीर करतो.
भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसची लढत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे, काय सांगता?
या विधानसभेत काँग्रेसची लढत कोणासोबतच नाही. आमचा उमेदवार या विधानसभेत पन्नास हजाराच्या वर लीडनं निवडून येणार आहे. साहेबराव कांबळे जो विजन आहे आणि एका ग्रामीण या विधान भकास झालेल्या विधानसभेचा जर कोणी विकास करू शकतो तर तो म्हणजे साहेबराव कांबळे. आणि निश्चितच या तेवीस तारखेला तुम्हाला मतपेटीतून या ग्रामीण भागाचा जनमत तुम्हाला समोर येईल आणि पन्नास हजाराच्या वरच्या लीडनं साहेबराव कांबळे विजयी होतील असा आमच्या ग्रामीण भागाच्या जनतेची शंभर टक्के शाश्वती विश्वास आहे.
यावेळेस सत्ता परिवर्तन होणार आहे, काँग्रेसची सत्ता येणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
असं शक्य नाही सर, त्याचं कारण सांगतो. भाजपानं जे काम केलेलं आहे ना ते हृदयामध्ये राहिलेलं आहे. राहिला कोलथंबावरचा प्रश्न, अकरा हजार रुपये भाव त्यांनी सांगितला तो महायुतीच्याच काळामध्ये मिळालेला आहे, काँग्रेसच्या काळामध्ये मिळालेला नाही.
सत्ता परिवर्तन होणार नाही. भारतीय जनता पार्टी उमरखेड विधानसभेमध्ये करणार आहे
उमरखेड विधानसभेमध्ये तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचंच सरकार येणार आहे हे मी तुम्हाला ग्वाही देतो.
महाराष्ट्रात सुद्धा
महाराष्ट्रात
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला आता एक बीजेपी वाल्यांना एक छोटासा एक प्रश्न सांगायचा आहे की आपण कुठपर्यंत साठ वर्ष साठ वर्ष साठ वर्ष म्हणून रडणारा, आपल्या हातात सत्ता आहे, आपल्या हातात दहा वर्षापासून सत्ता आहे, एक हाती सत्ता आहे, आपण इथले स्वतःला राजा अवतार मानता, तर आता तरी काँग्रेसच्या नावानं, नेहरू आणि गांधी घराण्याच्या नावानं रडणं बंद करून आपल्या विकासाच्या विजनवर लढा. उमेदवार बदलला त्याच दिवशी भाजप या विधानसभेत पराजित झाली असं आमचं सगळ्याचं म्हणणं आहे.
महागाव उमरखेड विधानसभा सभेतील
मला एक म्हणायचं आहे की
आयात उमेदवार असतो,
महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रातील उमेदवार व्यक्ती केंद्रित असल्याचा अप्रत्यक्षरित्या काँग्रेसचा तुमच्यावर आरोप आहे.
त्यांचा तो चुकीचा आरोप आहे. आयात उमेदवार मुंबईहून आलेल्या उमेदवाराला मुंबईला कसं पाठवायचं हे भारतीय जनता पार्टी आणि उमरखेड विधानसभेतील लोकांना चांगला माहित आहे. समृद्धी महामार्गामध्ये घोटाळा करून धनशक्तीच्या बळावर तो उमेदवारी इथं मिळवलेली आहे. जे निष्ठावंत कार्यकर्ता होता, खडसेंची उमेदवारी त्यांनी कापून, निष्ठावंत कार्यकर्त्याची उमेदवारी कापून त्यांनी साहेबराव कांबळे आयात उमेदवाराला, धनशक्तीच्या उमेदवाराला त्यांनी उमेदवारी दिली. त्या दिवशीच त्यांचा पराजय तिथं सिद्ध झालेला आहे.
बोला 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 बोला.
जे काँग्रेसला साठ वर्ष जमलं नाही ते दहा वर्षामध्ये भाजप सरकारने करून दाखवलेलं आहे. लाडकी बहीण योजना आज साठ वर्षामध्ये एक सामान्य गरीब कुटुंबातल्या कोणत्याही अशा कोणत्याही योजना आजपर्यंत गरीब कुटुंबात काँग्रेसच्या काळात पोहोचल्या नाही. आज बीजेपी गव्हर्नमेंटमध्ये आज लाडकी बहीणच्या योजना प्रत्येक घरामध्ये एक अतिशय, मी स्वतः छोट्या गावात राहतो, मी स्वतः पाहिलेली आहे, त्यांची दिवाळी अतिशय सुंदर साजरी झालेली आहे. हे फक्त बीजेपी गव्हर्नमेंटमुळे झालेली आहे. हो, आणि येणाऱ्या काय येणाऱ्या तेवीस तारखेला आमचाच विजय शंभर टक्के होणार आहे.
आणि आता मी याचा सर्वप्रथम आयातचा हा मुद्दा खोडून इच्छितो.
आयात आणि समृद्धीचा विषय घेतला त्यांनी, याविषयी काय सांगशाल?
ऐका ना, आय आयात हा प्रश्न मुळात भाजपवाल्यांनी करायलाच नाही पाहिजे, कारण देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे वाराणसीतून निवडणूक लढत आहेत. मग आपण असं म्हणायला पाहिजे का की तुम्ही गुजरातचा उमेदवार आयात केला आणि उत्तर प्रदेशमध्ये उभा केला? आपण भारताचे नागरिक आहोत, मलाही कुठल्याही राज्यात उभा राहण्याचा अधिकार आहे त्या पद्धतीने. आणि आमचा उमेदवार हा प्रॉपर बेलखेडचा, उमरखेड तालुक्यातील बेलखेड या गावचा आहे. तो नोकरी संदर्भात मुंबईला प्रशासकीय अधिकारी होता. सुशिक्षित उमेदवार आज आम्ही या निवडणुकीत उतरवलेला आहे आणि त्या उमेदवाराजवळ एक विजन आहे. आज जर पाहिलं तर या भागात सगळ्यात मोठी बेरोजगारी, युवक इंजिनिअरिंग करून मोठमोठ्या डिग्र्या घेऊन आज युवक गावात शेतात आपल्या शेतातील गवत कापून म्हशीला टाकण्याचं काम या ग्रामीण भागात होत आहे.
रोजगार नाही असं म्हणणं आहे तुमचं. महागाव उमरखेड विधानसभा क्षेत्रातील युवकाच्या हातात रोजगार नसल्याचा आरोप विरोधकांचा आहे, काय सांगशाल?
बरोबर आहे, जे साठ वर्ष जे काँग्रेसने पेरलेले आहे ते उगवायला काहीतरी वेळ तर लागेलच. या दहा वर्षामध्ये विकास कामांचा गतिशीलता बघायची असेल तर बंद पडलेला पोफाळीचा कारखाना माननीय आमचे खासदार हेमंत पाटील साहेबांनी पुन्हा एकदा सुरू केलेले आहे, त्याचं काम अद्ययावत आहे. इथला मनोहर नाईकांचा जो कारखाना होता गुंजचा साखर कारखाना, ते ठोंबरे साहेबांनी घेतल्यामुळे कार्यरत झाला म्हणून तो चालू होता. काँग्रेस राजवटीमध्ये ऊस उत्पादक हा पूर्ण तळागाळाला गेलेला होता. ऊस आम्हाला आमच्या शेतातला जाळून टाकावा लागला होता आणि ऊसाचं उत्पादन आम्हाला बंद करावं लागलं होतं. गेल्या या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये हे दोन्ही कारखाने सुरू झाल्यामुळे इथं ऊस उत्पादक आज सुखी आहे. तर सिंचनाचा जो प्रश्न आहे, सिंचनामध्ये सहा धरणं इथं पैनगंगा नदीवर टाकलेली आहे, ते काँग्रेसच्या काळामध्ये न होता या महायुतीच्या काळामध्ये झालेले आहेत आणि सिंचनाचं जे सुखसुविधा आहेत ते वाढलेले आहेत. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेमध्ये माननीय खासदार हेमंत पाटलांनी जो मला सांगितलेला आहे की अजून सिंचनाची सोयी आम्ही इथं उभी करू आणि इथली सुजलाम सुफलाम शेती करू, हे त्यांनी आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. त्या हिशोबाचा आमचा प्लॅन हा पूर्णपणे चोकआउट झालेला आहे. आम्ही आमची सत्ता आल्यानंतर आम्ही आमच्या प्लॅननुसार कार्य करून या दीन दबळ्या गरीब लोकांच्या लोकांच्या सेवेसाठी भाजपा आणि महायुती हे समर्पित आहोत आणि ते कार्य आम्ही करू. आम्ही आम्हाला कोणी नावं ठेवू अगर न ठेवू, आम्ही आमचं कार्य कधीही थांबवणार नाही.
विकास न होण्याला काँग्रेसच जबाबदार असल्याचा सत्ताधाऱ्याचा आरोप आहे.
आपण पाहतो की बऱ्याच वेळा हे साठ वर्षाचाच उल्लेख करतात. मी आत्ताच बोललो होतो की पुन्हा हे साठ वर्षाच्याच नावाने रडतील आणि जर चुकीने या जनतेने जर या विधानसभेत पुन्हा निवडणुकीत हे जर उमेदवार निवडून दिला तर पुन्हा पुन्हा ते साठ वर्षाच्याच नावाने रडतील. यांच्याजवळ कुठल्याही प्रकारचं विजन नाही. यांचे आमदार एका अध्यक्षाच्या घरून त्यांच्या घरून ठरले जातात, कोणत्याही जनतेची प्रतिक्रिया तिथं मानली जात नाही. त्यामुळे या विधानसभेत साहेबराव कांबळे भरघोस मतांनी निवडून येऊन ही पुढच्या आम्ही या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगून इच्छितो, आमच्या उमेदवाराला फक्त पाच वर्ष द्या, या विधानसभेचा कायापालट झाल्याशिवाय हे साहेबराव कांबळे सोडणार नाहीत असा विश्वास आम्हाला आहे.
साहेबराव कांबळे विधानसभेमध्ये निवडून येणार असं तुमचे सहकारी सांगत आहेत, पण रोजगार उपलब्ध निर्माण करण्यासाठी उमेदवाराचं काय विजन राहील?
मी या माध्यमातून सांगू इच्छितो की एक विजन आणि एक मिशन असणारा उमेदवार पहिली वेळेस या उमरखेड विधानसभेला मिळालेला आहे. आणि काही दिवसा अगोदरच त्यांनी भलं मोठा असा कॅम्प घेऊन आदरणीय रामभाऊ देवसरकर यांच्या कॉलेजमध्ये तिथं सर्वांना बोलून, विविध कंपन्या बोलून दोन हजार विद्यार्थी आत्ताच अगोदरच लावलेले आहेत. तर निवडून आल्यानंतर किती विद्यार्थ्यांना बेरोजगारांना काम देतील याची आपण कल्पना करा. असा विजन आणि मिशन असलेला एक उमेदवार या ठिकाणी खास करून बेरोजगारासाठी उभा आहे. आणि सर्व बंदीभाग, मतखंड असो, मागा तालुका असो, सर्व समाज, सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारा हा उमेदवार आहे आणि आमची महाविकास आघाडी आहे.
कारखान्यात.
बस, ओके का भैया? बस. नक्कीच तुम्ही पाहू शकता, सत्ताधारी असो किंवा विरोधक आणि सर्वसामान्य नागरिक यांच्या प्रतिक्रिया आपण कोल विधानसभेच्या अंतर्गत फुलसावंगी येथे घेतलेल्या आहेत आणि अतिशय सुंदर असा प्रतिसाद दोन्ही पक्षाच्या तिन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्याचा आणि सर्वसामान्य जनतेचा आपल्याला मिळालेला आहे. मराठी नाईन न्यूज साठी सचिन उबाळे, महागाव.